बाप रे बाप, एवढं कलेक्शन आहे प्रिंटेड साड्यांचं, अगदी वेगवेगळं कलेक्शन आहे. पण मला आज हे नाही दाखवायचे तुम्हाला. आज आपण बघणार आहोत काठापदराचं कलेक्शन, जे प्रीमियम क्वालिटी आणि चांगल्या स्वस्तात तुम्हाला इथे मिळणार आहे. तर चला बघूया की कलेक्शन आज काठापदराचं कसं असणार आहे. दादा, साडी तिकडे नाहीये, इथे साडी आहे. जसं मी तुम्हाला इथे कलेक्शन घेऊन आली मंडळी, सिल्क साड्यांचं कलेक्शन, काठापदराचं कलेक्शन जे 12ही महिने चालतं आणि आता लग्नाचा सीझन स्टार्ट झालेला आहे, तर आपल्याला मोस्टली जास्त ह्या साड्या वेअर करायला आवडत असतात. आणि काय संस्कृती आहे आपली, तर आपल्याला जपावं लागणार आहे. त्या हिशोबाने जर तुम्हाला सिल्क साड्या एकदम स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटीमध्ये हवं असेल तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पहिलं कलेक्शन तुम्ही बघत आहात, अगदी सुंदर आणि छान तुम्हाला पूर्ण ऑल ओव्हर जरीचं याच्यात वर्क मिळणार आहे. लग्नात जर तडक भडक एकदम काहीतरी युनिक तुम्हाला दिसायचं असेल तर हे सगळे कॉन्सेप्ट तुमच्यासाठी बेस्ट आहे. आवडला ना तर स्क्रीनशॉट घ्या, स्क्रीनवर नंबर चालतोय ना त्याच्यावर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा. आता बरेच व्हिडिओ बघितले आहेत, पण बरेच लोक विचार करतात व्हिडिओ मध्ये एवढे छान छान कलेक्शन दिसत आहे पण मागवायचे कसे? ऑफकोर्स तुम्ही मागवू शकता हो, तुम्हाला व्हिडिओ कॉलची इथं फॅसिलिटीज मिळणार आहे. जसं तुम्ही पुढचं कलेक्शन बघत आहात ना, अगदी सुंदर तुम्हाला light and dark colour combination मध्ये ही साडी मिळणार आहे. खूप सुंदर आणि अप्रतिम डिझाईन याच्यावर बनवलेलं आहे. वेगवेगळे पॅटर्न आणि वेगवेगळे डिझाईन ठेवत असतं अजमेरा फॅशन, कारण जे लोकांपर्यंत पोहोचलं नाहीये, लोकांपर्यंत गेलेलं नाही, तेच कलेक्शन तुम्हाला इथे मिळत असतं. जसं तुम्ही हे कलेक्शन बघू शकता, पुढचं अगदी सुंदर आणि छानपैकी लाईट कलर आहे पण खूप सुंदर आहे. आणि जसं म्हणतो ना आपण की एकदम सिंपल आणि सोबर जर टेस्ट हवा असेल, म्हणजे की वेअर केलेला असल्यावर थोडंसं अट्रॅक्टिव्ह दिसलं पाहिजे, तर हे कलेक्शन तुमच्यासाठी बेस्ट आहे. आणि आपण पुढचंही बघणार आहोत, व्हाईट आणि पिंक कलर कॉम्बिनेशन मध्ये खूपच सुंदरसं मटेरियल तुम्हाला याच्यामध्ये मिळणार आहे. आणि सर्वात या साडीची खासियत काय माहिती का, तुम्हाला याच्यामध्ये बॉक्स पॅकिंग मिळणार आहे प्लास्टिकचं. जर तुम्ही असं पॅकेजिंग दिलं, पोस्टर दिलं, तर नक्कीच मी तुम्हाला 100% सांगते तुमचा कस्टमर एका सोबत सोबत 4 कस्टमर जुळवणार आहे. असं बल्क वाईज आपल्याला कलेक्शन घ्यावं लागतं. बल्क पण किती जड आहे बाबा, मग साडी किती मस्त असेल, रेंज वाईज क्वालिटी वाईज खूप मस्त आणि छान आहे. या पद्धतीने तुम्हाला कॅटलॉग पीस इथे मिळत असतात. 4-6 असतं, जास्त पीसेसचा सेट नाही राहत. आपण इथे मोजून घेऊया, 1 2 3 4 5 आणि 6 पीसेसचा सेट आहे. ते या पद्धतीने तुम्हाला पूर्ण सेट घ्यावा लागतं, सिंगल पीस इथे कुठलाच नाही मिळत. बरेच लोक व्हिडिओ पूर्ण बघतात, इन्स्टावर रील बघतात, फेसबुकवर व्हिडिओ बघतात, युट्यूबला पण पूर्ण व्हिडिओ बघतात, पण ते इन्फॉर्मेशन काय मी सांगते ना ते तुम्ही बघत नाही आणि ऐकतही नाही, फक्त स्क्रोल करायचे म्हणून करतात. तसं न करता जर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल ना तर जे व्हिडिओ आहेत, जे रील्स आहेत ते पूर्ण बघा, कारण जे तुम्हाला मी माहिती सांगते ना ते तुमच्या कामाची असते. या साईडला तुम्ही बघू शकता, इथे पण कॅटलॉग पीस आहे या पद्धतीने तुम्हाला. आणि इथे बघा राधा संगम सिल्क, म्हणजे तुम्हाला कॅटलॉग वर सुद्धा नाव दिलेलं असतं, तर तुम्ही असे कॅटलॉगचे नेम सुद्धा सांगू शकता. तुम्हाला PDF मध्ये पूर्ण डिटेल्स येत असते. आपण या ठिकाणी इकडे बघूया की जसं हे शालू आहे वाटतं, मी कॅमेरामॅनला थोडंसं सांगते की इथे दाखवा. या पद्धतीने तुम्हाला प्लास्टिक बॉक्स मध्ये मिळणार आहे आणि पूर्ण शालूचं खूप सुंदरसं याच्यामध्ये कॉन्सेप्ट मिळणार आहे. नवरीसाठी सुद्धा शालू मिळेल, पण सिंगल पीस इथे मिळत नाही, आपल्याला बल्क वाईज घ्यावं लागतं. या साईडला पण आपण बघूया, खूप सुंदर तुम्हाला बॉक्स पॅकिंग मध्ये पण मिळणार आहे. आणि सर्वात मेन माहिती काय आहे, तुम्ही जी पण साडी घेतात ना त्याच्यासोबत तुम्हाला कॅटलॉग मिळत असतं, म्हणजे एकदम अप्रतिम आणि सुंदर, दिसायलाही सुंदर आणि कस्टमर लगेच बघता क्षणी म्हटलं पाहिजे की पॅकिंग करून द्या. इतके सुंदर, म्हणजे की सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे परिपूर्ण मिळत असतात. म्हणून मागे वसरू नका, आपण म्हणतो की मागे सरकू नका. तर नक्कीच तुम्ही इथे एकदा व्हिजिट करा. जर तुम्हाला यायचं असेल अजमेरा फॅशन मध्ये तर सुरत स्टेशन पासून फक्त 1 किलोमीटर आहे. सरळ यायचे तुम्हाला सुराणा 101 ग्राउंड फ्लोअरला अजमेरा फॅशन मिळणार आहे. व्हिडिओ कॉलची फॅसिलिटीज आहे. अजून 2-4 मी तुम्हाला कलेक्शन दाखवण्याचा प्रयत्न करते. या साईडला पाऊच पॅकिंग मध्ये आहे वाटतं, हे बघा पाऊच पॅकिंग मध्ये आहे, ऑर्गेन्झा सिल्क आहे. आपण एक ओपन करून बघूया. खूप सुंदर त्याच्यावर जरीचं काम केलं आहे, I think stone वर्कचं काम आहे. पॅकेजिंग बघू शकता, एकदम प्रॉपर आहे, माझ्याकडून उघडत सुद्धा नाहीये, एवढी पॅकेजिंग प्रॉपर असते मंडळी. तर नक्कीच तुम्ही एकदा इथे व्हिजिट करा. ऍड्रेस मगाशी मी म्हटली. वाव, लाईट वेट आहे आणि खूप सुंदर आहे बघा. कट बॉर्डर आहे, मोठे छानपैकी याच्यावर लटकन पण दिले गेलं आहे. खूप सुंदर कलेक्शन आहे मंडळी. म्हणजे की कलेक्शन असे ठेवा की कस्टमर म्हटलं पाहिजे की नाही बरं का, त्या दुकानात खूप सुंदर आम्हाला कलेक्शन मिळालं. म्हणून तुम्हाला सांगते ना, व्हिजिट करा. व्हिजिट केल्यानंतर सेकंड टाइम तुम्ही ऑनलाईन कॉलिंग करून किंवा व्हिडिओ कॉलने सुद्धा हे सगळे कलेक्शन मागू शकता. इथे कलेक्शन तुम्हाला प्रॉपर देत असतात, म्हणजे की कुठेच असं फाटलेलं किंवा डिझाईन मध्ये पॅटर्न मध्ये काही कमतरता भासत नाही. नक्कीच तुम्ही एकदा व्हिजिट करा, व्हिडिओ कॉलने फॅसिलिटी मिळते. व्यवसाय करण्याची आता इच्छा बाळगली ना तुमच्या मनात, तरी एक कुठे ना कुठे कुठल्या तरी कोपऱ्यात तुमच्या मनात आलं असेल की आता बिझनेस व्यवसाय आम्ही स्टार्ट करू शकतो. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.